नमस्कार, सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात. मागील काही दिवसांपासून मुंबईसह पुण्यात जोरदार पाऊस सुरू आहे. पावसाचा जोर चांगलाच असल्याने रस्ते पाण्याखाली गेल्यात. पाण्याचा प्रवाह सर्वत्र वाहत असून आकाश भरून आलंय. दरम्यान आज देखील अतिवृष्टीची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबईसह ठाणे, कल्याण परिसरात आज जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबईत अनेक भागात मंगळवारी मुसळधार पावसाने हजेरी लावली. IMDने आज बुधवारी मुंबईसाठी येलो अलर्ट जारी केलाय. शहर आणि उपनगरात मध्यम ते मुसळधार पाऊस तर तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. अधूनमधून ताशी 45 ते 55 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. कमाल व किमान तापमान 28 अंशाच्या आसपास राहण्याची शक्यता असून 24 अंश सेल्सिअस तापमान राहील असा अंदाज IMDनं मुंबईत वर्तवलाय. आज पुण्याला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाचा अंदाज तर इतर भागात मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तसेच कोकणातील रायगड, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आहे. तर पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासह नाशिक, पुणे, कोल्हापूरच्या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात पावसाच्या हलक्या सरींसह मुख्यतः पावसाची उघडीप राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन हवामानाचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.